मातीचा दिवा एकटा रात्रभर अंधाराशी लढतो, मग तू तर आमचा भक्त आहेस, तू का घाबरतोस? अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा एप्रिलला म्हणजेच उद्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. हा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण की आपण सर्वच जणांनी सेवा भरपूर केलेली आहे. काही जणांनी एकवीस दिवसांची सेवा केली तर काहींनी अकरा दिवसांची सेवा केली. प्रत्येकाला जसा वेळ मिळेल तशी स्वामी महाराजांची सेवा ही प्रत्येकानेच केली. तर आता आपल्याला स्वामी महाराजांचा प्रकट दिन उद्या आहे, तर उद्या कोणती सेवा करायची की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, दुःख, अडचणी हे दूर होतील. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये इतके संकट येतात की त्याला काही माप नाही. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामीलीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामीवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास हा अतूट असला पाहिजे. तर स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण कोणती सेवा करावी व कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती जरी उठले या दिवशी तरी पण चालेल, कारण की ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. तर तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर आपण मूर्ती किंवा फोटोची विधिवत या दिवशी पूजा करायची आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करावा याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवरती आहे, त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे की तुम्ही प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी महाराजांची पूजा सेवा घरीच कशी करावी. तर आता मी जो हा उपाय सांगणार आहे तो आपल्याला केंद्रात जाऊन करायचा आहे. तुमच्याजवळ केंद्र नसेल तर दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन जरी तुम्ही हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. यासाठी आपल्याला तीन फुले घ्यायची आहे. तर फुले कोणती घ्यायची, तुम्ही पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहे किंवा तुम्ही लाल रंगाची फुले घेतली तरी पण चालेल, पण आपल्याला सफेद रंगाची किंवा निळ्या रंगाची किंवा काळसर रंगाची फुले ही घ्यायची नाही. फक्त पिवळा किंवा लाल या दोनपैकीच तुम्ही फुले घ्यायची आहे. मग तुम्ही शेवंतीची फुले घेऊ शकता किंवा तुम्ही झेंडूची फुले घेऊ शकता किंवा तुम्ही लाल गुलाब घेतला तरी पण चालेल. या तिन्हीपैकी तुम्ही कोणतंही फूल हे घेऊ शकता. आपल्याला तीन फुले घ्यायची आहे. मग तीन शेवंतीची फुले घेतली तर तिन्ही पण पिवळ्याच रंगाची शेवंतीची घ्यायची आहे किंवा जर तुम्ही गुलाब घेणार असाल तर तिन्ही पण फुले लाल रंगाचीच गुलाबाची फुले घ्यायची आहे. एकाच रंगाची तुम्ही फुले घ्यायची आहे. तर आता ही तीन फुले घेतल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आहे. प्रथम आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायची आहे, कारण की आपण या दिवशी स्वामी महाराजांची जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. या दिवशी दत्ततत्व हे हजार पटीनं कार्यरत असतं, त्यामुळे या दिवशी आपल्याला जेवढी जमेल तेवढी सेवा ही करावीच. तर आता ही सेवा कोण करू शकतं? तर ही सेवा कोणी पण करू शकतं. ताई, दादा, आजी, आजोबा किंवा तुमच्या मुलांनी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. तर आपण नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. स्वामी महाराजांपुढे आपण ठेवायचं आहे. अर्पण केल्यानंतर आपण स्वामी महाराजांना मुजरा देखील करायचा आहे. त्यानंतर आपण जी काही तीन फुले आणलेली आहेत तर आपल्याला तीन इच्छा मागायच्या आहे. मग तुम्ही संतान प्राप्तीसाठी मागू शकता किंवा दुसरी कोणतीही इच्छा असेल, नोकरीसाठी असेल किंवा विवाह हा जुळून येत नसेल किंवा आर्थिक टंचाई असेल, कोणती पण इच्छा तुम्ही मागू शकता. आपल्याला तीन इच्छा या मागायच्या आहे किंवा तुम्ही एकच इच्छा तीन इच्छेमध्ये मागू शकता. मग मला संतान प्राप्ती हवी आहे, मला मुलगा हवा आहे की मुलगी हवी आहे ते देखील तुम्ही सांगू शकता किंवा माझं बाळंतपण हे व्यवस्थितरित्या होऊ दे. अशा प्रकारे तुम्ही तीन इच्छा एकाच इच्छेमध्ये देखील मागू शकता किंवा तुम्ही तीन वेगवेगळ्या इच्छा मागितल्या तरी पण चालतील. आपण जेव्हा ही इच्छा मागत असतो ना, अगदी तळमळीने आणि मनोभावे आपल्याला ही इच्छा मागायची आहे. देवाला सांगायचं आहे, हे स्वामी माऊली, मी तुझ्या चरणाशी आलो आहे. माझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी, खूप संकटे चालू आहे. काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. मला योग्य तो मार्ग दाखव. माझी ही ही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. पुढच्या प्रकट दिनापर्यंत माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे. आणि आपण जेव्हा ही इच्छा मागत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी ही इच्छा मागितल्यामुळे माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे. आणि आपण स्वामी महाराजांना नवस बोलायचं आहे. नवस बोलताना देखील आपण अगदी तळमळीने आणि मनोभावे नवस हा करायचा आहे. मग नवसामध्ये तुम्ही सांगू शकता की माझी ही इच्छा पूर्ण करा, मी अक्कलकोटला येईल किंवा मी हे दान करेल. अन्नदान हे तर सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. अगदी तुम्ही मंदिरामध्ये केळी दान करण्याचा नवस केला तरी पण चालेल, पण आपल्याला या दिवशी नवस बोलायचाच आहे. जेव्हा ही तीन फुले आपल्या हातामध्येच असतात तेव्हाच आपल्याला आपली इच्छा बोलून घ्यायची आहे, आपला नवस बोलून घ्यायचा आहे आणि नंतर ही फुले आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. तर आता स्वामी महाराजांचा प्रकट दिन म्हणजे केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये खूप म्हणजे खूप गर्दी असणार, तर तुम्ही ही फुले जिथे कासव असतं त्या कासवाजवळ ठेवली तरी पण चालतील. आता ही तीन पिवळी फुले किंवा लाल फुले ठेवून झाल्यानंतर आपल्याला ती फुले तिथे काही वेळ ठेवायची आहे. अगदी तुम्ही दहा मिनिटांसाठी किंवा पाच मिनिटांसाठी ठेवली तरी पण चालेल. आता त्या तीन फुलांमधील आपल्याला एक फूल हे उचलून घ्यायचं आहे. एक फूल उचलल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांना सांगायचं आहे की स्वामी, तुम्ही माझ्यासोबत घरी चला, मी तुम्हाला माझ्यासोबत घरी घेऊन जात आहे. मी अगदी माझ्या आईप्रमाणे किंवा माझ्या लेकराप्रमाणे तुमचा सांभाळ करीन, असे आपण स्वामी माऊलींना सांगायचं आहे. आता हे फूल घरी आणल्यानंतर आपण देवापुढे बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आपण एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, अगदी छोटंसं हाता एवढं घेतलं तरी पण चालेल. त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे आणि जे काही पिवळं फूल आहे ते म्हणजे साक्षात स्वामी महाराजांचा आशीर्वाद आहे. तर ते फूल आपल्याला त्या वस्त्रावरती ठेवायचं आहे आणि ते फूल आपल्याला त्या पिवळ्या वस्त्रामध्ये बांधायचं आहे. तुम्ही त्याची पोटली बनवली तरी पण चालेल. आता हे फूल आपण उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. एकशे आठ वेळा आपण हा मंत्र म्हणायचा आहे. अगदी अकरा वेळा देखील नाही आणि एकवीस वेळा देखील नाही, आपल्याला एकशे आठ वेळाच हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा आहे ती परत सांगायची आहे आणि ते फूल तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही मग स्वामी महाराजांच्या चरणापाशी ठेवलं तरी पण चालेल. तुम्ही कुठे बाहेर गावाला गेला तर हे फूल घेऊन जायचं नाही, तर ते फूल आपल्याला देव्हाऱ्यातच राहून द्यायचं आहे. जेव्हा मासिक धर्म असेल तेव्हा आपण त्या फुलाला हात लावायचा नाही. तसेच आता हे फूल आपण किती दिवस ठेवायचं, पुढचा स्वामी महाराजांचा प्रकट दिन येईल तोपर्यंत आपल्याला ते फूल तिथेच राहून द्यायचं आहे. जेव्हा प्रकट दिन येईल तेव्हा आपण हे फूल एखाद्या वाहत्या नदीमध्ये प्रवाहित करायचं आहे. जेथे तीर्थस्थान असेल अशाच ठिकाणी आपण हे फूल प्रवाहित करावं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.